स्पर्धा परीक्षांचा घोळ सातत्याने समोर येतोय. त्यात नुकत्याच झालेल्या तालुका क्रीडा अधिकारी परीक्षेत लावलेल्या निकालाबाबत औरंगाबाद खंडपीठातील मॅट न्यायालयानं नोटीस बजावली आहे. दोन जाहिरात, एक परीक्षा आणि दोन निकाल अशी लावण्यात आला असून त्यात मोठी तफावत असल्यानं ही नोटीस बजावण्यात आली आहे. पहिला निकाल लावल्यानंतर तो रद्द करून दुसरा निकाल लावण्यात आला. त्यात तब्बल सोळा परीक्षार्थी खेळाडूंना वगळण्यात आलं. यात गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. हा प्रकार छत्रपती संभाजीनगरमधून समोर येतोय. मागील वर्षी तालुका क्रीडा अधिकारी पदासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं परीक्षा घेतली. त्यासाठी पंधरा जागांसाठी पहिली जाहिरात एकोणतीस जुलै दोन हजार बावीस रोजी काढण्यात आली. त्यासाठी अनेक खेळाडूंनी अर्ज केला, मात्र परीक्षा झालीच नाही. तब्बल दहा महिन्यांनी सोळा जागांसाठी दुसरी जाहिरात एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी काढण्यात आली. त्यावेळी पुन्हा खेळाडूंनी अर्ज केले. दोन्ही जाहिरातींची एकच परीक्षा घेण्यात आली. त्याचा निकालही लावण्यात आला, ज्यामध्ये जवळपास ऐंशी खेळाडू पुढच्या फेरीसाठी निवडण्यात आले. मात्र काही दिवसात एक परिपत्रक काढून निकाल स्थगित करण्यात येत असल्याचं नमूद केलं. दुसरा निकाल जाहीर केला त्यावेळी सतरा उमेदवारांची नावं वगळण्यात आली. ही नावे का वगळली याबाबत कुठलीच माहिती देण्यात आली नाही. प्रशासकीय कारणानं निकालात स्थगिती दिली असं सांगण्यात आलं. मात्र नेमकं कारण नसल्यानं न्यायालयात गेल्याचं तक्रारदार क्रिकेटपटू आणि कराटे प्रशिक्षक सोनम तांदळे आणि छत्रपती पुरस्कार विजेते सागर मगरे यांनी सांगितलं.
एम पी एस सीनी मागे तालुका स्पोर्ट्स ऑफिसरची ॲड काढली होती. त्यावेळेला दोन ॲड निघालेल्या होत्या. आमची एक्झाम एक झाली आणि रिझल्ट दोन डिक्लेअर झाले. तर याच्यामध्ये पहिल्या रिझल्टमध्ये जो आमचा सगळ्यांचे नावं आलेले होते, तर त्याच्यामधनं सतरा जणांचे नावं सेकंड लिस्टमध्ये वगळण्यात आले. तर आमचा हा एम पी एस सीकडे मुद्दा आहे की बाबा आमचं त्यांनी आम्हाला प्रॉपर रिझनही दिलेलं नाही की तुमचं कशामुळे तुमचे नाव वगळण्यात आले. तर याच्यावरती त्या लोकांनी फोकस केलं पाहिजे. आम्ही एवढी मेहनत करून अभ्यास करतो, तर तुम्ही विनाकारण म्हणजे अपडेट करून त्याचं रिझनही दिलं नाही. आमच्यापैकी बरेच लोक महाआयोगामध्ये पण गेले, पण त्या लोकांनी त्यांना अजिबात एंटरटेन केलेलं नाही, प्रॉपर रिझन सांगितलेलं नाही. ऑनलाईन आम आमची एक्झाम घेण्यात आली होती, रिझल्टही त्यांना चेक करायला काहीच प्रॉब्लेम नव्हता. मग अशा प्रशासकीय त्रुटी म्हणजे काय आली तरी ही आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला प्रॉपर रिझन काही सांगितलेलं नाही. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की एम पी एस सीने आमची दखल घेऊन ज्या लोकांवरती, खेळाडूंवरती अन्याय होतोय, या अशा गोष्टींमुळेच ओरिजिनल जे खेळाडू आहेत ते आपल्या शासनाच्या या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्यापासून वंचित राहत आहेत. आणि एम पी एस सीकडे किंवा यू पी एस सीकडे म्हणा, लोकांचा आता पाहण्याचा कल किंवा दृष्टिकोन बदलत आहे. तर शासनाने या गोष्टींची सर्व गम गांभीर्यतेने विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. सर, मी सोनम तांदळे, माझा मी राष्ट्रीय क्रिकेटपटू आहे आणि तायक्वांदोमध्येही मी ब्लॅक बेल्ट मिळवलेला आहे. दोन गेम आहेत माझे आणि चांगल्या लेवलला रिप्रेझेंट करून जर अशी तुम्हाला प्लेयर्सला वागणूक मिळत असेल तर यापुढे प्लेयर्स घडणं खूप अवघड होणार आहे यापुढे.
पहिल्या लागलेल्या निकालात उत्तीर्ण असलेल्या सतरा खेळाडूंचं नाव दुसऱ्या निकालात वगळण्यात आलं. त्यात क्रिकेटपटू आणि कराटे खेळात अनेक पदक मिळवणारी खेळाडू सोनम तांदळे आणि तलवारबाजी खेळात अनेक पदक जिंकलेल्या छत्रपती पुरस्कार प्राप्त सागर मगरे या दोन खेळाडूंचा समावेश आहे. खेळात प्रावीण्य मिळवल्यानंतर परीक्षांची तयारी करून अचानक निकाल बदलल्याने दोन्ही खेळाडूंनी खंडपीठात मॅट न्यायालयात धाव घेतली.
मी सागर मगरे, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारप्राप्त खेळाडू आहे. मी तालुका क्रीडा अधिकारी या पदासाठी परीक्षा फॉर्म अर्ज भरला होता.
पण त्या परीक्षेमध्ये आमच्या जेव्हा फॉर्म भरला, दोन ॲड आल्या होत्या, त्याच्यामध्ये आम्ही फॉर्म भरला. फॉर्म भरताना आम्हाला हॉल तिकीट एक आलं, एक्झाम पण एकच झाली, पण शासनाच्या वतीनं रिझल्ट हे दोन लावण्यात आले आणि दोन लावले त्यानंतर त्या यादीसुद्धा चेंज केला. ज्या यादीमध्ये आमचं पहिले नाव होतं ते वगळण्यात आलं आहे. मग आमचं नाव का वगळण्यात आलं याचं शासनाने पहिले आम्हाला उत्तर दिलं नाही. परत दुसरी यादी जाहीर केली, त्यात आमचं नाव कट झालं, याचंही आम्हाला काय कळालं नाही. आम्ही त्या कोर्ट कोर्टात दाखल केली आहे केस. याच्याबद्दल आमचं एकच म्हणणं आहे की खेळाडूंना या पदावर बसवायचं आहे का नाही, की तुम्हाला तुम्ही पैसे घेऊन याच्यावर बसवायचं. तुम्हाला जर छत्रपती आवडी खेळाडू असून आम्हाला त्या लिस्टमध्ये डावललं जाते तर तुम्हाला पैसाच हवा आहे का, किंवा याचं नाव का वगळलं याची याची आम्हाला माहिती जर मिळाली तर बरं होईल शासनाच्या वतीने. कारण की आमचे खेळाडू असेल आज बघा, खे शासनाचं धोरण काय की ऑलिम्पिकला मेडल पाहिजे आणि महाराष्ट्रातून फक्त पाच खेळाडू ऑलिम्पिकला जात आहेत आणि शासन म्हणतं की आम्ही पाच फक्त ऑलिम्पिक पदक विजेते खेळाडू आणि एशियन गेम्स मेडलिस्टच फक्त थेट नोकरी देणार आहेत. मग शासनाचं धोरण काय आहे? शासन काय करते खेळाडूंसाठी? काहीच नाही करते, फक्त शासनाला मेडल पाहिजे. आणि शासन पैसे कोणाला देतं येतं? क्रिकेटर लोकांना. ते खूप गरीब आहेत की शासन क्रिकेटर लोक, त्यांना पैसे वाटतंय तर आमच्यासारख्या खेळाडूंना का वाटत नाहीये? आणि तुम्ही शासनाचा नवीन जी आर आता बघितला असं सर की त्याच्यामध्ये असं केलं की फक्त ऑलिम्पिक मेडलिस्ट आणि एशियन मेडलिस्ट यांनाच फक्त शासकीय थेट नियुक्ती आहे, बाकी कोणालाच मेडल दिलं, नोकरी दिली नाही. मी शासनाला एकच म्हणणं आहे की खेळाडू नोकरी द्यायची नाही आहे आणि शासनाला फक्त खेळाडूचा बाजार करायचा आहे आणि कुठलंही धोरण शासनाचं चांगलं नाही आहे, फक्त मंत्री टाळटाळ करतात एवढंच आहे. तरी आमचे लोक मान्य की लवकरात लवकर आमचा निर्णय लावा, आम्हाला नोकरी द्यावी.
तुम्ही कोणता खेळ खेळता?
मी तलवारबाजी खेळतो.
कोणत्या कोणत्या स्पर्धांमध्ये तुम्ही आता?
मी नॅशनल गेम्स, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, विद्यापीठ स्पर्धा याच्यामध्ये मला पदक आहेत. एकूण जवळपास पन्नास ते साठ पदके माझ्याकडे आतापर्यंत आहे राष्ट्रीय स्तरावर मिळून. पण शासनाने आमची कुठली दखल घेतली नाही. आम्ही जवळपास पाच सहा वर्षापासून पाठपुरावा करत थेट नियुक्तीसाठीचा, तो पण कुठला आज शेवटी तर आम्हाला तर ऑलिम्पिक, त्यांना ऑलिम्पिक मेडलिस्टच पाहिजेत, तर धोरण तर काहीच नाही त्यांचं, फक्त त्यांना मेडलिस्ट पाहिजेत शासनाला.
त्यांनी मांडलेले मुद्दे ग्राह्य धरण्यात आले असून प्रशासकीय तांत्रिक चूक म्हणजे काय असा प्रश्न विचारण्यात आलाय. त्यावरून निकाल बदलण्याचं कारण काय असा प्रश्न उपस्थित करत खंडपीठानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला नोटीस बजावली आहे. पुढील सुनावणी एकोणीस ऑगस्ट रोजी ठेवण्यात आल्याची माहिती याचिकाकर्ते वकील ॲडव्होकेट महेश मुठाळ यांनी दिली.
जे आपलं महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जी काही तालुका क्रीडा अधिकारी या पदासाठी त्यांनी भरती काढली होती, ज्याचा जाहिरात क्रमांक चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार बावीस होता. या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, परीक्षा दिली होती आणि त्यांची चाचणी होऊन फायनल गुणवत्ता यादी ते सिलेक्ट झाले म्हणून त्यांची लिस्टमध्ये नाव पण आले होते की त्यांची मुलाखतीला यावं, त्यांचं सिलेक्शन झालं होतं. परंतु महाराष्ट्र शासनाने एम पी एस सीनी परत एक शुद्धीपत्रक परिपत्रक काढलं आणि काही प्रशासकीय कारणास्तव आपण याला तुर्तास स्थगिती देत आहोत एवढं एका ओळीचं कारण सांगून त्यांनी ती जी फायनल विद्यार्थ्याची सिलेक्शन झालेली यादी होती ती रद्द केली. दुसरी रिवाईज लिस्ट काढली, त्याच्यामधून त्यांनी सतरा विद्यार्थ्यांची नावं वगळलेली आहेत. तर आपण ह्या याच्यामध्ये जी अनियमितता झालेली आहे, महाराष्ट्र शासनाने एम पी एस सीनी दोन जाहिराती काढल्या, त्याची एक एक्झाम घेतली आणि दोन निकाल लावलेले आहेत. त्याच्यामध्ये सतरा विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे. त्याच्या विरुद्ध आपण महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनलमध्ये केस फाईल केलेली आहे आणि एम पी एस सीला नोटीस काढलेली आहे.
कधी सुनावणी आता?
आता पुढील सुनावणी ही एकोणावीस ऑगस्टला होईल आणि आपण त्याच्यात मागणी केलेली आहे की आता जी रिक्रुटमेंट तुम्ही भरती करणार आहेत विद्यार्थ्यांना मुलाखती घेऊन, याला तात्काळ स्थगिती दिली पाहिजे आणि ज्या काही सतरा मुलांचं पहिल्या यादीत नाव होतं ते योग्य आहेत, त्यांनी योग्य ठरवलेलं आहे, तर तीच यादी ओरिजिनल यादी आहे असं कन्सिडर करून या विद्यार्थ्यांना मुलाखतीस बोलून तालुका क्रीडा अधिकारी म्हणून त्यांना नियुक्ती दे दिली पाहिजे, ही आमची रास्त मागणी कोर्टात आम्ही दाखल केलेली आहे.
एम पी एस सीला नोटीस काढताना नेमकं काय नोटीसमध्ये म्हणलेलं आहे, कोणता मुद्दा खटकलेला आहे ज्याच्यामुळे ती नोटीस काढली?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा आम्हाला जो काही खटकलेला आहे की ज्यावेळेस आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाला आम्ही लक्षात आणून दिलं की एकाच पदासाठी तुम्ही जाहिरात काढताय आणि दोन वेळा जाहिरात काढताय, ही कशासाठी? पण ठीक आहे, दोन वेळा जाहिरात काढली ते पण ठीक आहे, तुम्ही एक एक्झाम घेतली तर निकाल सुद्धा एकच द्यायला पाहिजे. तर दोन जाहिराती, एक परीक्षा आणि दोन निकाल ही अनियमितता आहे. आणि याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या यादीत सिलेक्ट केलं, रिवाईज लिस्टमध्ये त्यांची नावं वगळण्यात आली, हा विद्यार्थ्यांवर अन्याय आहे आणि याच्यामध्ये बराच गैरप्रकार किंवा अनियमितता, काहीतरी घोटाळा झाल्याची शक्यता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे, म्हणून ते न्यायालयात आलेले आहेत.
नाव सांगा सर आपलं.
माझं नाव ॲडव्होकेट महेश मुठाळ, छत्रपती संभाजीनगर.
या सर्व प्रकरणावरती मॅटनं नोटीस बजावली असून पुढील सुनावणी एकोणीस ऑगस्ट रोजी आहे. पुढील सुनावणीकडे परीक्षार्थींचं त्यामुळे लक्ष लागलंय.